शिक्षणाविषयी प्रतिक्रिया व्यक्त केल्या, परंतु एक पैलू आजपर्यंत कोणाच्या वक्त्यांच्या मधून जो आला नाही तो मी या ठिकाणी सरांच्या बाबतीमध्ये व्यक्त करतो की राजर्षी शाहू महाराज सार्वजनिक वाचनालय या संस्थेची स्थापना करून, वाचनालयाची स्थापना करून अनुसूचित जाती जमाती असो किंवा इतर बहुजन समाज वर्गातली मुलं असो, ज्यांचं शिक्षण थांबलंय, ज्यांचं शिक्षण परिस्थिती अभावी अडखळलेलं आहे, तर त्यांना वाचनासाठी वाचनालय उपलब्ध करून देण्याचं कार्य सरांनी आपले समविचारी जे शिक्षक आहेत, समविचारी जे प्रतिष्ठित मान्यवर आहेत यांच्या समवेमध्ये कल्याण येथे वाचनालय स्थापन केलं. आज ते उंबर्डे या गावी ठिकाणी आहे. त्यांच्या कालावधीमध्ये त्यांनी ते ज्या पदावर होते त्यावेळेला या वाचनालयाच्या उन्नती वाढीसाठी, प्रगतीसाठी अहोरात्र कष्ट, श्रम, परिश्रम केले, मान्यता घेतली, अनुदान प्राप्त करून घेतलं. पण नंतर गटाधिकारी झाल्यानंतर त्यांचं त्या संस्थेकडे दुर्लक्ष झालं आणि मग सहकाऱ्यांनी ही धुरा पुढे वाहून नेली. आज त्या ठिकाणी असंख्य वाचक आहेत, असंख्य पुस्तकं आहेत आणि अतिशय चांगल्या वास्तूमध्ये उंबर्डे या ठिकाणी हे वाचनालय कार्यरत आहे. उद्देश एकच की आपण ज्या परिस्थितीतनं शिक्षण घेतलं याचं आदर्श डोळ्यासमोर ठेवून आपल्या समाजातल्या आणि इतर बहुजन समाजातल्या वर्गातल्या मुलांनी देखील तो आदर्श घ्यावा. त्या वाचनालयाची जी पुस्तकं, वर्तमानपत्र, अंक जे आहेत, शासकीय दस्तऐवज जे आहेत, तर यांचा अभ्यास करावा, संदर्भ ग्रंथांचा अभ्यास करावा आणि पुढे जावं, हीच त्यांची तळमळीची इच्छा. आता सांगलीचे जे स-, सद्गुरुश्री या ठिकाणी भावना व्यक्त करून गेले की आपल्या समाजासाठी न व्यक्त न होता इतर सर्वांच्यासाठी आपण काम करावं आणि तेच कार्य रोजतकर सर या ठिकाणी करतायत. रोजतकर सर आणि माझा खूप जुना परिचय आहे, पण मी खूप जवळचे मित्र आहोत, त्यांच्यापासून खूप शिकायला मिळालं. कुठल्याही प्रकारचं जातीभेद न करता सगळ्यांना एकत्र आणायचं, एकत्र ज्ञान द्यायचं आणि आपल्या समाजाशी तळमळ व्यक्त करायची एक आदर्श त्यांनी या ठिकाणी घालून दिला. सोपं नाहीये की एक S S C D Ed झाल्यानंतर पी एच डी पर्यंतचा प्रवास करणं सोपा प्रवास नाही. त्यांच्या या प्रवासाला मी खरं म्हणजे आदराने एक सॅल्यूट करतो की हे या ठिकाणी उपस्थित असणारे जे काही तरुण वर्ग असेल, या तरुणांनी खरंच आदर्श घेतला पाहिजे की आपल्या समाजासाठी नव्हे तर इतर सर्वांच्यासाठी आपण आपलं ज्ञान हे वाटलं पाहिजे. एक अमिताभा नावाची संस्था स्थापन करून त्यांनी मुलींसाठी देखील एस एन डी टी विद्यापीठामार्फत मुलींना देखील पुढे यावं, कारण मुलींच्या शिक्षणाबाबतीमध्ये समाज मागे असतो. अनेक समाजाचे अनेक वेगवेगळे विचार असतात, मुलींना मागे टाकत असतात. त्या आपल्या समाजातल्या मुलींना पुढे आणण्यासाठी देखील अमिताभा सारख्या संस्थेची स्थापना करून त्यांच्या समयेत अतिशय तज्ज्ञ असे उपजिल्हाधिकारी, जिल्हाधिकारी, प्राचार्य अशा पदावर असणारे व्यक्ती आज या ठिकाणी सर आहेत, त्यांची साक्ष अशांना समावेश घेऊन ती संस्था स्थापन केली आणि ती पुढे कालांतराने पुढे तिची वाटचाल त्या ठिकाणी सुरू आहे. आणि यासाठी स्वतः माझ्या समक्ष त्यांनी जनता बँकेचं कर्ज देखील घेतलं. कर्ज काढून इतरांना शिकवण्यासाठी धडपड ही त्यांचा एक खूप छान गुण दिसून आला. अतिशय अभ्यासू व्यक्तिमत्व, उत्कृष्ट व्यक्-, वक्तृत्व त्यांचं आहे. सर, नक्कीच आपल्या कार्याचा आदर्श आम्ही या ठिकाणी नक्कीच घेत राहणार. आपलं कार्य करत असताना आमच्या भारती वहिनी यांच्या काही इच्छा आकांक्षा ज्या अपूर्ण राहून गेल्या असतील, कुठे प्रवासाचं जाणं, कोणा नात्यांकडे जाणं, एखाद्या तीर्थक्षेत्री जाणं, तर आता मात्र आपण त्यांना त्या ठिकाणी वेळ द्यावा आणि आपल्या ज्या काही समस्या आहेत, आपल्या काही राहिलेल्या गरजा आहेत त्या ठिकाणी आपण पूर्ण कराव्यात. आपल्याला श-, आपण शतायुषी व्हा, आपण शंभरी गाठा, आपल्या ज्ञानाचा सर्वांना या ठिकाणी फायदा करून द्यावा या ठिकाणी अशा अपेक्षा व्यक्त करतो. आणि मी माझ्या संघटनेच्या वतीने या ठिकाणी सरांना शुभेच्छा व्यक्त करतो आणि व्यक्तिशः कोळी परिवारातर्फे व्यक्तिशः तुम्हाला आपण शतायुषी होण्यासाठी इच्छा या ठिकाणी प्रकट करतो. धन्यवाद.